नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पहिली वेलांटी असणारे शब्द. पहिला शब्द आहे कीडा, किडा. पुढील शब्द बघू. विडा, विडा. खिळा, खिळा. टिळा, टिळा. निळा, निळा. विळा, विळा. दिशा, दिशा. निशा, निशा. शिरा, शिरा. हिरा, हिरा. दिवा, दिवा. भिवा, भिवा. रिक्षा, रिक्षा. शिक्षा, शिक्षा. खिसा, खिसा. चिमा, चिमा. जीजा, जिजा. जिना, जिना. पिता, पिता. फिका, फिका. किरण, किरण. गिरण, गिरण. शिवण, शिवण. टिळक, टिळक. शिक्षक, शिक्षक. किसन, किसन. तिखट, तिखट. दिवस, दिवस. मिसळ, मिसळ. विजय, विजय. चिमटा, चिमटा. चिवडा, चिवडा. पिवळा, पिवळा. हिरवा, हिरवा. गिधाड, गिधाड. जिराफ, जिराफ. निशान, निशान. बिछाना, बिछाना. हिवाळा, हिवाळा. अमित, अमित.
धन्यवाद मित्र हो. अशाच प्रकारच्या नवनवीन शैक्षणिक व्हिडिओसाठी आमच्या Snehankur Deshingला अवश्य सबस्क्राईब करा.